पाडगाव पडायला चालू झालेला आहे. विजेंचा कडकडाट आणि पावसानं हजेरी लावलेली आहे. अगदी जोरात पाऊस चालू झालेला आहे. सोसाट्याचा वारा सोसाट्याचा वारा सुटला आहे आणि पावसानं हजेरी लावलेली आहे. जोरात वारा चालू झाला आहे आणि पाऊस जोरात चालू झाला आहे. अचानक वातावरण बदललंय आणि पाऊस चालू झालेला आहे. शेतपिकांना आता जी ऊस वगैरे जे आहेत त्या ऊसांना अगदी पाणी पाजवायची गरज पडणार नाही आहे आणि अगदी पावसानं चांगली हजेरी लावली. शेतकऱ्यांना सुखावणारा हा असा पाऊस अगदी चांगलाच पाऊस व्हायला लागला. तर आता हा पाऊस असा अवकाळी पाऊस सगळीकडे पडत पडत असणार आहे. मागच्या वेळी गारगोटी, कोल्हापूर इथे पाऊस झाला, आपल्या इकडे पाऊस झालेला नव्हता. आता अगदी हा पाऊस यावेळी चांगलाच पाऊस व्हायला लागलाय.
तर अगदी पाऊस व्हायला लागलाय. अगदी आता पाऊस जो नमस्कार, रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आपण हा पाऊस अली अलीकडे आता हा अवकाळी पाऊस मे महिना, जून म्हणजे जोपर्यंत जो आपला मोसमाचा पाऊस येत नाही आहे, मोसमाचा पाऊस जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हा असाच पाऊस चालू राहणार आहे. आणि याच्यामुळे शेतकऱ्यांना जो काय रात्रीचा जो उसाला जे पाणी पाजवायचं असतं ते बऱ्यापैकी समाधानाची एक लहर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसायला लागते. असा पाऊस झाल्यानंतर समाधान वाटतं. तर अशा पद्धतीनं हा अगदी पाडगाव भाग जो मानी मडगाव किंवा इकडचा जो तांबाळी भाग आहे या भागात अगदी चांगला पाऊस पडायला लागला आहे. आणि असं निसर्गानं हा अगदी चांगल्या पद्धतीने हा पाऊस योग्य वेळी दिलेला आहे. तुमच्या इकडे जर असा पाऊस पडत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जर आता पाऊस तुमच्याकडे कुठं चालू असेल तर. तर अशा पद्धतीने अगदी बघा बऱ्यापैकी छान पावसाचा पाऊस पडत आहे. चला तर मग त्या पावसाचा आनंद घेऊया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय Maharashtra, धन्यवाद.
इथे लाईव्ह.